आज आपण सावजी पद्धतीची मस्त अशी चमचमीत झणझणीत मसालेदार मटणच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे मटण घेतलेलं आहे आणि मटण मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता मी इथे कुकर घेतलेला आहे आणि हे सगळं मटण जे आहे ते आपल्याला एका कुकरमध्ये उकळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. यामध्येच आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा भरून मीठ टाकायचं आहे, सोबतच 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी अजिबात घालणार नाहीये आणि असंच आपण हे उकळायला ठेवणार आहे, कारण मटण जे आहे त्याला पाणी सुटतं. तर आता आपण याचं झाकण लावून याला 4 सिट्ट्या होऊ देऊयात. तर तुमच्या कुकरवर डिपेंड करतं, सिट्ट्या कमी जास्त होऊ शकतात. तर जोपर्यंत आपलं मटण शिजतंय तोपर्यंत त्यासाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक चक्रफूल घेतलेलं आहे, 2 मोठ्या विलायच्या घेतल्या आहेत, शहाजिरं घेतलं आहे, हिरवी विलायची घेतली आहे, लवंग घेतलेली आहे, काळी मिरी घेतली आहे आणि एक कलमी घेतलेली आहे, जावित्री आणि दगडफूल घेतलेलं आहे. आणि हे सगळे मसाले आपल्याला कढईमध्ये असे सुकेच भाजून घ्यायचे आहे. तर मी इथे तेल न टाकता असं सुकं हे भाजून घेणार आहे. तर याला 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे बघू शकता आपलं छान हे भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये हे मी काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर मी ते थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे आणि याला सुद्धा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही याला बरोबर भाजलं नाही तर मग भाजीचा रंग जो आहे तो पांढरा येऊ शकतो. तर या पद्धतीने छान लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले. आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे 2 मोठे साईजचे कांदे घेतलेले आहे आणि कांदे सुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे याचा कलर चेंज होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. कलर याच पद्धतीने आला पाहिजे, एक फक्त सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला नाही भाजायचे, तर याच्यावर असे ब्लॅक ब्लॅक स्पॉट आले पाहिजे. तर आता कांदा सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये थोडीशी तीळ भाजून घ्यायची आहे. तर 1 चमचा तीळ टाकलेली आहे आणि तीळ सुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे याचा कलर चेंज होईल तोपर्यंत भाजून घेऊयात. तर आता बघू शकता तीळ आपली चांगली भाजून झालेली आहे, त्याचा कलर सुद्धा बघू शकता. आता आपण हे सुद्धा काढून घ्यायचं आहे.
आता हे आपले काही मसाले भाजून झालेले आहेत, त्याला साईडला ठेवून घेऊयात. सोबतच आपल्याला खोबरं भाजायचं आहे, तर मी इथे गॅसवर खोबरं भाजते. तुम्हाला वाटलं तर याचे काप करून तुम्ही तेलावर सुद्धा परतू शकता, पण या पद्धतीने गॅसवर भाजला तर याचा मस्त असा स्मोकी स्मेल येतो भाजीला आणि ते खूप छान लागतं. तर बघू शकता या पद्धतीने छान भाजून घ्यायचंय. आता याला थंड होऊ देऊया आणि याचे काप करून घ्यायचे आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जे सगळं भाजून घेतलेला मसाला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यासोबतच हे खोबऱ्याचे तुकडे सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकून याची आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता मी याला मिक्सरला लावून घेते. तर इथे बघू शकता आपलं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे आणि अगदी असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे, असं जाडसर नाही राहिलं पाहिजे, तर असं बारीक वाटून घेतलेलं आहे. सोबतच आपण जे मटण उकळायला ठेवलं होतं ते सुद्धा छान असं शिजलंय आणि तुम्ही ते बघू शकता आपण याच्यामध्ये अजिबात पाणी घातलं नव्हतं तरी सुद्धा मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि ते पीस सुद्धा चांगले असे शिजलेले आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, तर मी इथे 1 वाटी तेल टाकलेलं आहे. तर सावजी ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये तेल थोडं जास्त जातं आणि 2 तेजपान असे तोडून टाकलेले आहेत. यासोबतच याच्यामध्ये आलं लसण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. तर मी इथे आलं लसण आणि कोथिंबीरची पेस्ट आधीच करून ठेवली होती. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसणाचा कच्चा वास जो आहे तो निघेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर आलं लसण चांगलं परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला जे वाटण बनवून ठेवलंय ते टाकून घ्यायचंय. तर हे सगळं वाटण आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तसंही आपण सगळे जे मसाले आहेत ते चांगले आधीच भाजून घेतले होते, तर जास्त वेळ भाजायची गरज नाहीये. मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिटच फक्त परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही सुके मसाले टाकणार आहे. 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे, सोबतच 1 चमचा धने पावडर टाकायचं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय. कारण आपण सगळे जे खडे मसाले आहेत ते आधीच भाजले होते, त्याच्यामुळे गरम मसाला थोडा कमी झाला तरीही चालतं. आणि सगळे मसाले चांगले असे मिक्स करून घ्यायचे. आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे उकळून घेतलं होतं मटण ते याच्यामध्ये टाकायचंय.
मटण टाकल्यानंतर हे मटण जे आहे ते चांगलं मसाल्यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही कधी सावजी पद्धतीची भाजी खाल्ली आहे का मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर इथे बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे छान असं मिक्स करून झालं की याला आपण झाकून 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर मसाल्यामध्येच मटण 2 ते 3 मिनिटं चांगलं होऊ द्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि इथे बघू शकता मस्त असं तेल सुटलंय भाजीला. आता याला परत एकदा मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला अशीच भाजी खायची असेल तर तुम्ही ही अशीच खाऊ शकता, पण मला याला रस्सा बनवायचा आहे तर मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर इथे आधी याला छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आता तुम्हाला जसा रस्सा पाहिजे म्हणजे कमी जास्त तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर आता याला परत असं छान मिक्स करून घेऊयात. तर खायला खूप छान लागते सावजी पद्धतीची भाजी, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर हे बघू शकता थोडंसं मला घट्टसर वाटते, अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपण याला झाकून 5 ते 6 मिनिटं गॅसचा फ्लेम कमी ठेवून चांगलं शिजवून घ्यायचंय. तर ग्रेव्ही बरोबर मटण छान उकळून झालेलं आहे. तर इथे बघू शकता मस्त अशी चमचमीत आणि मसालेदार आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटत असेल, पण हे जसं जसं थंड होईल ना तसं तसं घट्ट येईल, कारण आपण याच्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ सुद्धा वापरलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ते गॅसचा फ्लेम बंद करून देणार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर तुम्ही ते भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता, मस्तच लागते. तर तुम्ही माझी ही रेसिपी कुठून बघताय म्हणजे कुठल्या गावातून बघतायत आणि तुमचं नाव हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे मला कळेल की माझ्या रेसिपीज तुम्ही कुठून कुठून बघतायत. तर 5 मिनिटांनंतर इथे बघू शकता भाजी आपली थोडीशी घट्टसर झालेली आहे आणि कलर सुद्धा अगदी मस्तच आलेला आहे. चव तर अगदी भन्नाट लागते. एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून बघा आणि आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच चॅनलवर पहिल्यांदा आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.